नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या Headlines आपलं मनापासून स्वागत. विधानसभेपूर्वी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची शक्यता, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांचा दावा. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार तटकरे जिल्हा दौऱ्यावर. सोयाबीनचे अनुदानित बियाणे मिळेना, शेतकऱ्यांची धावाधाव. बळीराजाची परवड, तालुका कृषी विभागाचे होते दुर्लक्ष. सरकारी नोकरीची सर्वांना आज सातशे चौपन्न जागांसाठी लाखभर अर्ज. राज्यात सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी उद्या वाजणार भरती प्रक्रियेचा बिगुल. शेतकऱ्यांनी खरीपासाठी तातडीने पीक कर्ज घ्यावे, जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांचे निर्देश. तीस जूनपूर्वी पुनर्गठन केल्यास शून्य टक्के व्याज लागणार. बियाणे तपासणीची पोटोंडी पद्धत कालबाह्य, अनेक पद्धती प्रचलित. बियाण्यांची उगवण क्षमता तपासण्याची पारंपरिक पद्धत. जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद. वाशिममध्ये खुल्या बाजारात तूर, हरभरा पिकाचे भाव घसरले, शेतकऱ्यांना फटका. शेतकऱ्यांच्या मालावर लाखोंचा मलिदा. यंदाच्या खरीपातही एक रुपयात पीक विमा अर्ज केला का? खरीप हंगामात अधिसूचित असलेल्या पिकांचाच पीक विमा काढावा. डीसीपीच्या बैठकीत पीक विम्यावरून खासदार बजरंग सोनवणे झाले आक्रमक. महिलांना व्यवसायासाठी तीन लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज, कर्जावर तीस टक्के सबसिडी. महिला सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारची योजना. दुष्काळाच्या उर्वरित चौसष्ट कोटींचे वितरण, धाराशिव, वाशी व लोहाऱ्यातल्या शेतकऱ्यांना लाभ. पीक कर्जासाठी झिजवावे लागतायत बँकांचे उंबरठे. जिल्ह्यात आजपर्यंत सत्तावीस टक्केच कर्ज वाटप, खाजगी व्यापारी बँकांचे तेरा टक्केच उद्दिष्ट साध्य. चातकाप्रमाणे शेतकऱ्यांच्या आकाशाकडे नजरा, मृग नक्षत्रही फिरवली पाठ. दहा दिवसांचा कालावधी लोटला, शेतकरी मात्र दमदार पावसाच्या प्रतीक्षेत. कृषी निविष्ठा विक्री केंद्राबाहेर भावफलक लावा, कृषी विभागाचे आवाहन. शेतकऱ्यांच्या तक्रार निवारण्यासाठी भरारी पथक गठीत. टोमॅटोनं खाल्ला चांगलाच भाव, नारायणगाव उपबाजारात कॅरेट नऊशे रुपयांना. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.